राज्यात पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पूर्णांक चाळीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. तर राज्यात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक त्रेसष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के इतकं मतदान आणि बारामतीत सर्वात कमी पंचेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकंच मतदान झालंय. अकरा लोकसभा मतदारसंघांसाठी राज्यात आज मतदान पूर्ण झालेलं आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पुण्यातून रोहन जोडले गेलेले आहेत. रोहन, बारामतीमध्ये सर्वाधिक मत सर्वाधिक कमी मतदान झालेलं आहे, याची काय कारणं आहेत? तीन मुख्य कारणं सांगा.
नक्कीच, खरं तर आपण पाहत होतो की बारामती मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवारांचा जो सामना होणार होता आणि त्या सामन्यामध्ये सगळ्यांनाच रंगत होते, परंतु बारामतीकरांनी जे आहे ते मतदानावरतीच कुठेतरी न जाण्याचा निर्णय घेतला की काय असं पाहायला मिळतंय.
जी
कारण का दोन पवारांपैकी एक पवार निवडण्यासाठी खूप मेहनत जी आहे ती कदाचित बारामतीकरांना आणि बारामती लोकसभातील इतरांना घ्यावी लागत होती.
जी
त्यामुळे लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये पाठ फिरवलेली पाहायला मिळते. केवळ सहा वाजेपर्यंत जी आकडेवारी जी आता मिळायला सुरुवात झालेली आहे त्यानुसार त्रेपन्न पॉईंट नव्वद म्हणजे जवळपास चोपन्न टक्क्यांची आकडेवारी जी आहे ती बारामतीची येते.
जी
त्यात सगळ्यात कमी मतदारसंघ पाहायला मिळतोय तो म्हणजे खडकवासला आहे. ज्या खडकवासल्यामध्ये भाजपला चांगली साथ मिळेल असं वाटलं होतं, कारण तो सगळा मतदारसंघ जो आहे तो भाजपचा कोर मतदार तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तिथे जी आहे ती सगळ्यात कमी मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळत आहे.
जी
केवळ चाळीस टक्के मतदान जे आहे ते खडकवासला मतदारसंघामध्ये झालेलं आहे. त्याला लगोलाग पुरंदरमध्ये एक्केचाळीस टक्के जे आहे ते मतदान झालेलं पाहायला मिळते. परंतु बारामती विधानसभा मतदारसंघात जे आहे ते भरपूर मतदान झालेलं आहे. जवळपास पासष्ट टक्क्यांपर्यंत हे मतदान पोहोचलेलं आहे. जवळपास पासष्ट टक्के मतदान जे आहे ते बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे लोकांनी नेमकं का
जी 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 रोहन, आपल्यासोबत कोल्हापूरहून आपले प्रतिनिधी अमर पाटीलही जोडले गेलेले आहेत. अमर, कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रातलं सर्वाधिक मतदान झालेलं आहे, काय परिस्थिती आहे सध्याची?
कोल्हापुरामध्ये सर्वांना माहिती आहे, शाहू छत्रपती आणि प्राध्यापक संजय मंडलिक यांच्यामध्ये दुरंगी लढत चांगली जमली.
जी
यामध्ये प्रत्येकाचा बालेकिल्ला असलेल्या या ठिकाणी प्रत्येकाच्या ठिकाणी मतदान चांगलं झालं आहे. कागल हे संजय मंडलिक यांचं गाव, त्याचबरोबर पालकमंत्री यांचं निवासस्थान आहे. त्यामुळं कागलमध्ये सगळ्यात जास्त मतदान झालंय अडुसष्ट टक्के. चंदगड या ठिकाणी बासष्ट टक्के झालं, करवीरमध्ये एकोणसत्तर टक्के झाले, कोल्हापूर उत्तरमध्ये साठ टक्के झाले, कोल्हापूर दक्षिणमध्ये साठ टक्के झाले, राधानगरीमध्ये एकसष्ट टक्के झालं. यावरून मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता काय चार जूनला होते पाहणं गरजेचं आहे जान्हवी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये एवढी दुरंगी लढत असतानाही सर्व नेते मंडळींनी यामध्ये इतका हरेरीने भाग घेतला होता की संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पण रांगा होत्या प्रत्येक मतदान केंद्रावर आणि प्रत्येक मतदान केंद्रावर लवकरात लवकर मतदान व्हावं यासाठी कार्यकर्ते झटापट करत होते.
जी जी
सगळ्यात जास्त मतदान होणारं कोल्हापूर आहे, त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातही सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे. ते हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पण झालेलं आहे.
जी
हातकणंगले लोकसभा अडुसष्ट टक्के मतदान झालंय. इचलकरंजीमध्ये ज्या वेळा धैर्यशील मानेंचा इचलकरंजी हा बालेकिल्ला होता, ज्यांनी मागच्या वेळा लीड दिलं होतं, तिथं साठ टक्के मतदान झालं.
जी नक्कीच आपण कोल्हापूर आणि हातकणंगलेची माहिती दिली. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण सुद्धा जोडले गेलेले आहेत. दीपक, आपल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे?
सांगली मतदारसंघामध्ये पाच वाजेपर्यंत साधारण पंचावन्न ते अठ्ठावन्न इतक्या टक्केवारीची नोंद झालेली आहे.
जी
मागच्या वर्षीची सरासरी पाहिली तर सदुसष्ट टक्के मतदान हे लोकसभेसाठी झालं होतं, मात्र यंदा या मतदानात घट झाल्याचं पाहायला मिळतंय.
जी
प्रचंड कडाक्याचं ऊन सांगलीमध्ये आहे, त्याचाही परिणाम असू शकतो.
जी
काही मतदारांच्यावर निराशा सुद्धा होती, त्याचाही परिणाम यामध्ये जाणवला आहे. काही राजकीय घडामोडींमुळे नाराज असणारे मतदारांनी सुद्धा पाठपुराव्याचे या ठिकाणी पाहायला मिळतंय.
जी
पण पाच वाजेपर्यंतची ही आकडेवारी आहे, मात्र शेवटच्या एक तासामध्ये हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. साधारण साठ बासष्ट टक्क्याच्या आसपास सांगली लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं असावं असा प्राथमिक अंदाज आहे, मात्र ती आकडेवारी आपल्याला थोड्या वेळात प्राप्त होईल.
जी जी सांगलीमध्ये आपण बघितलं तिरंगी लढत बघायला मिळालेली आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी उदय साबळे सुद्धा जोडले गेलेले आहेत. उदय, आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे? कोणत्या विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालेलं आहे?
नक्कीच तेजल, आपण जर पाहिलं तर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये देखील दोन हजार एकोणीसच्या तुलनेत कमीच मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातले जे मतदार आहेत ते आता कुठंतरी कमी मतदान त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये सर्वाधिक मतदान जर आपण पाहिलं तर ते परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे, ते म्हणजे एकोणसाठ पॉईंट पस्तीस टक्के मतदान हे झालेलं आहे. त्याच तालुक्यात जर बघितलं तर तुळजापूरमध्ये एकोणसाठ टक्के मतदान झालेलं आहे. तर सर्वात कमी मतदान जर आपण पाहिलं तर ते बार्शी या विधानसभा क्षेत्रामध्ये कमी मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आत्ताची जी आकडेवारी आहे त्यानुसार धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये पंचावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के जे आहे ते मतदान झालेलं आहे. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या पंचवार्षिक निवडणुकांच्या तुलनेमध्ये हे मतदान कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते, कारण या या वेळेची आहे ती उस्मानाबादमध्ये जे कडाक्याचं ऊन होतं त्यामुळे मतदारांनी
जी जी मतदान कमी होण्याचं एक कारण ऊन ते तुम्ही सांगताच, पण या व्यतिरिक्त आणखीन काय कारण आहेत? कारण की ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाकडनं वारंवार आवाहन केलं जातं, ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाकडनं आणि इतरांकडनंही या संदर्भात जनजागृती केली जाते, मात्र वारंवार ही टक्केवारी घसरण्याची कारणं काय आहेत?
खरं तर आता उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक होती ती एक पारंपरिक निवडणूक होती. राजे निंबाळकर आणि पाटील यांच्यातली ही निवडणूक होती. त्याच्यामुळे या दोन्हीमध्ये जी निवडणूक झाली, त्याचबरोबर उन्हाचा कहर असेल, या सगळ्या गोष्टींमुळे आणि जे आपण बघितलं की उस्मानाबादचं जे वातावरण आहे, राजकीय वातावरण, ते ढवळून निघालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
जी जी
त्यामुळे कुठेतरी मतदारांनी मतदान करण्याकडे कल दर्शवला नव्हता. त्यामुळे मतदानाची टक्केवारी जी आहे ती गेल्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
जी धन्यवाद सर्व प्रतिनिधींना आपण दिलेल्या सर्व महत्त्वाच्या माहितीबद्दल.